तर जाऊयात नागपूरला. नागपूर सकाळचे संपादक संदीप भारंबे सर आपल्यासोबत आहेत. भारंबे सर, आपण बघतोय नागपूर एकंदरीत विदर्भाचा जर आढावा घ्यायचा झाला तर विदर्भामध्ये दहा मतदारसंघांमध्ये नागपूरचा मतदारसंघ आहे, गडकरी मातब्बर नेते त्या मतदारसंघाचे खासदार आहेत तो असेल किंवा अमरावतीचा मतदारसंघ असेल, चंद्रपूर सारखा आता बाळ धानोरकरांचं निधन झाल्यानंतर तो काँग्रेसची एकमेव जागा तिथं आलेली होती, त्यामुळे तिथं काँग्रेस कुणाला उमेदवार देणार, काँग्रेस जागा राखण्यात ती यशस्वी होणार का, अशी अनेक चर्चा आता सुरू झालेली आहेत. कसं विश्लेषण कराल संपूर्ण विदर्भाचं थोडक्यात?
विदर्भाचा विचार केला तर गेल्या काही दशकांपासून इथं भाजप अतिशय आक्रमकपणे पुढे आलेली आहे आणि त्यांनी जवळपास सगळ्या क्षेत्रांमध्ये वर्चस्व प्रस्थापित केलेलं आहे.
हम्म हम्म
काँग्रेससाठी फक्त एक चांगली गोष्ट अशी आहे की दोन्ही सेक्शन म्हणजे म्हणजे विदर्भाचे दोन भाग होतात, पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ.
अगदी.
या दोन्ही विदर्भांमध्ये आजही काँग्रेसचा मतदार आहे.
हम्म
पण प्रॉब्लेम जो आहे काँग्रेस पक्षापुढे हा आहे की वोट डिव्हिजन आणि नेत्यांमधील आपशीवाद हा एक सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे. आणि जो की भाजपला पण दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये खूप चांगलं बहुमत दिलं होतं आणि त्या काळात जे खासदारसुद्धा निवडून येणार नाही असं जे बोललं जात होतं, पण मोदींच्या सभांनंतर ज्या प्रमाणात जे वोटिंग झालं आणि त्या विजयी उमेदवारांचे जे डिफरन्सेस जर पाहिले दोन हजार एकोणीसचे तर ते दीड ते दोन लाखाच्या वरती आहे. म्हणजे त्यांचा सेकंड पोझिशनचा आणि त्यांचा थर्ड पोझिशनचा उमेदवार धरला तरी त्याच्या बेरीज केली तरी त्याच्यापेक्षा जास्त आहे. कारण ही जी लीड आहे ही लीड अतिशय परिणामकारक ठरली होती.
हम्म
यावेळेसही भाजपला अशी आशा आहे की त्या पद्धतीनं होईल. फक्त त्याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत की गेल्यावेळी भाजप शिवसेना अशी युती असल्यामुळे शिवसेनेचे जवळपास चार ठिकाणी तीन ठिकाणी खासदार निवडून आले होते, तर ते यावेळेस शिंदे गटाकडे गेलेले आहेत. त्यामुळे आता याच्या पुढे जसं वाशिम यवतमाळ वाशिम जो मतदारसंघ आहे तिथं कोण उमेदवार राहील, त्यानंतर रामटेकला कोण उमेदवार राहील, चंद्रपूरला कोण उमेदवार राहील आणि भंडारा गोंदिया मतदारसंघामध्ये कोण उमेदवार राहील याची उत्सुकता आहे.
हम्म
भाजपच्या काही खासदारांविरोधात रोष निश्चित आहे. चांगल्या खासदारांमध्ये गडकरींचं नाव टॉपवर आहे, त्यानंतर वर्ध्याची एक जागा चांगली दिसते एक याच्या आपल्या सर्वेक्षणानुसार आणि बुलढाण्याची जे काही एन डी एची दिसते सध्या, पण बाकीच्या जागांवरती विचार करायला भाग पाडणारं यांचं स्थिती आहे. आणि राहुल गांधींच्या यात्रेनंतर जे काँग्रेसमध्ये एक आनंदाची वातावरण तयार झालं आहे ते टिकवून आणि शेती आणि शेतीविषयक जे प्रश्न आहे विदर्भाचे त्याच्या संदर्भातला जो जनतेचा रोष आहे तो कसा कन्व्हर्ट करता येईल हा काँग्रेस पुढचं आव्हान आहे. पण भाजप पुढे आता चांगले कॅन्डिडेट देणे मतदारसंघांमध्ये आणि ते जे बदलायचं चालू आहे तर ते समजा जेवढं जा जास्त चांगल्या प्रभावीपणे केलं तर त्या प्रभावीपणे त्यात होईल.
अगदी
राष्ट्रवादी काँग्रेस किंवा शिवसेनेचा असा खूप मोठा बालेकिल्ला नाही आहे, तर थेट भाजप आणि काँग्रेस याच विचारसरणीमधली लढाई होणार आहे अशी सिच्युएशन आहे.
अगदी. सगळ्यात महत्त्वाचं भारंबे सर, अतिशय चांगलं असं विश्लेषण तुम्ही केलेलं आहे. यानंतर जाऊया छत्रपती संभाजीनगरला.
सकाळचे संपादक संतोष शाळीग्राम आपल्यासोबत आहेत. संतोष सर, आपण बघितलं मराठवाड्याचा पूर्ण जर विचार केला आठ मतदारसंघाचा, औरंगाबाद नेहमी चर्चेत असणारा मतदारसंघ आहे. इम्तियाज जलील अचानक त्या ठिकाणी निवडून आलेले आहेत. अनेक वर्ष खासदार असलेल्या खैरेंना तिथं पराभव स्वीकारावा लागला. बीडची जागा आहे, बीडमध्ये कुणाला उमेदवारी मिळणार? त्यानंतर एकंदरीतच मराठवाडा बघितला तर मराठवाड्यामध्ये शिंदे गटात गेलेल्या आमदारांची संख्या आहे ती अधिक आपल्याला पाहायला मिळते इतर विभागांच्या तुलनेमध्ये. कसं विश्लेषण करता येईल मराठवाड्याच्या बाबतीमध्ये?
मराठवाड्याचा विचार जेव्हा करतो तेव्हा आपल्याला आठ जिल्हे समोर येतात. त्या आणि त्या आठ जिल्ह्यांचा बांधणी करताना इथं शिवसेनेनी जास्त जास्त भर दिला. त्यातल्या त्यात बाळासाहेब ठाकरे यांचा विचार इथं जास्त रुज रुजला आणि संभाजीनगरमध्ये सुद्धा एम I एमची जी सीट निवडून आली त्या सीट निवडून
हा सर, तुमचा आवाज येतोय, सलग बोला सर.
हॅलो,
तुमचा आवाज येतोय, सलग बोला.
तर त्याच्यामध्ये मतांचं जे विभाजन झालेलं आहे त्या मतांचं जे विभाजन झालेलं आहे त्याचा फायदा इम्तियाज जलील यांना झालेला आहे.
हम्म हम्म
पण मूळ विचार हा बाळासाहेब ठाकरेंचा इथे होता.
हम्म
आता शिवसेनेमध्ये फूट पडली आणि एकनाथ शिंदेंनी इथं जेव्हा केंद्रीय लक्ष केंद्रित केलं त्याच्यानंतर जरांगेंचं आंदोलन सुरू झालं.
हम्म
त्या आंदोलनाचा एक मोठा परिणाम या निवडणुकीवर होईल. त्यानंतर दुसरीकडे नांदेडमध्ये अशोक चव्हाण जे भाजपमध्ये आले त्याच्यामध्ये त्याच्यामुळे एकूण मराठवाड्यामध्ये काँग्रेसला मोठा धक्का इथे बसलेला आहे. तो परिणाम भाजपला फायदेशीर ठरेल अशी परिस्थिती आहे. आणि इतर जे आपण विचार केला म्हणजे धाराशिव आणि परभणी इथे हे शिवसेनेचे उमेदवार निवडून आले ते तिथे कायम राहतील.
हम्म हम्म हम्म
आता एकनाथ शिंदेंना भाजप किती सपोर्ट करतं याच्यावर त्या सगळ्या गोष्टी पुढे ठरतील.
अगदी.
परंतु भाजपच्या भाजपकडे आता सध्या चार मतदारसंघ जे आहेत ते आहेत ते ॲज it is intact राहतील.
हम्म हम्म
जालन्यामध्ये सुद्धा त्यांना आव्हान देण्याचा प्रयत्न महायु महाविकास आघाडीकडनं होऊ शकतो.
हम्म हम्म
एम I am ही सगळ्या निवडणुकांमध्ये आपण असं म्हण विचार केला तर भाजपची बी टीम म्हणून कायम टीकेचा धनी ती राहिलेली आहे.
हम्म
वंचित जी आहे प्रकाश आंबेडकरांची ती सुद्धा भाजपला थोडी पोषक अनुकूल अशी मानली गेली.
हम्म, हम्म.
आपण लातूरचा जर विचार केला, नांदेडचा विचार केला तर त्या ह्या आघाड्यांनी तिथे थोडासा फटका या इतर पक्षांना दिलेला आहे.
हम्म.
परंतु ओव्हरऑल मारा मराठवाड्याचा विचार केला तर भाजप इथं थोडंसं त्याचं प्राबल्य वाढल्याचं लक्षात येतं.
हम्म.
अमित शहांची सभा इथे झाली, मोठ्या प्रमाणात गर्दी त्याला झाली. त्याच्यानंतर त्यांनी संभाजीनगरची ही जागा जी आहे ती भाजपला, म्हणजे भाजपचं कमळ तुम्ही लोकसभेत पाठवा, मोदींकडे पाठवा, अशा पद्धतीचं भावनिक साथ त्यांनी दिली.
अगदी संतोष सर, म्हणजे एकंदरीतच बघितलं तर जी राजकारण पक्षफुटीचं जे राजकारण झालं किंवा शिवसेना फुटली त्यामध्ये सगळ्यात जास्त जे उलथापालथ होणार आहे लोकसभेला ती आपल्याला मराठवाड्यामध्ये होईल असं म्हणावं लागेल, कारण मराठवाड्यातले मातब्बर नेते आता अशोक चव्हाण सुद्धा भाजपसोबत गेलेले आहेत. अनेक उलथापालथी आपल्याला पाहायला मिळतात.